नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना? तर आज आपण बघतो इथं कोंबडी वडे. त्याच्यासाठी मी इथं अर्धी वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, तीन ते चार चमचे इथं धने घेतलेले आहेत आणि दोन चमचे बडीशेप घेतलेली आहे. आता आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. आता डाळ काय आपल्याला धुवायची वगैरे नसते, त्याच्यामुळे कॉटनच्या कपड्यांनी पुसून घ्यायची आणि आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. एक एक करून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर का चण्याचं पीठ नसेल तर तुम्ही इथं चण्याची डाळसुद्धा घेऊ शकता. आता माझ्याकडे चण्याचं पीठ होतं, त्याच्यामुळे मी इथं चण्याच्या डाळीचा वापर केलेला नाही. आता तवा गरम करून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक एक करून डाळी भाजून घ्यायची आहेत. तरी मी इथं पिवळी मुगाची डाळ घेतलेली आहे, भाजून घ्यायची. आपल्याला गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. तर डाळ भाजून झाली की आपल्याला ती बाजूला काढून घ्यायची आहे. नंतर उडदाची डाळ टाकायची, ती सुद्धा चांगली भाजून घ्यायची. गॅसची फ्लेम कमी ठेवून सर्व डाळी ज्या आहेत त्या कमी ठेवूनच भाजायच्या आहेत. गॅसची फ्लेम जर फास्ट ठेवून भाजली तर ती करपून जाऊ शकते, त्याच्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम कमी ठेवूनच भाजायचं आहे. आता ही डाळसुद्धा बाजूला काढून घ्यायची. नंतर आपल्याला धने आणि बडीशेप जी आहे ती सुद्धा भाजून घ्यायची. आता मी खाण्यासाठी बडीशेप ती भाजून ठेवलेली होती, त्याच्यामध्ये थोडीशी आळशीसुद्धा मिक्स केलेली होती, मग आता तीच मी इथं वापरलेली आहे. तुमच्याकडे फक्त बडीशेप असेल तर बडीशेपच वापरा, आळशी वापरायची गरज नाही आहे, पण ते मी मिक्स केलेलं होतं त्याच्यामुळे मी इथं वापरते. आता हे सगळं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे आणि थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्याच्या नंतर आपल्याला हे मिक्सरमधून पावडर करून घ्यायची आहे. तर आता हे मी भाजून घेते आणि नंतर पावडर करून मग तुम्हाला मी दाखवते. हे मिश्रण थंड झाले, आता मी हे मिक्सरमध्ये वाटून घेतलं. आता इथं मी दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये तांदळाचं पिठाचं प्रमाण हे थोडं जास्त असतं, बाकीची सर्व पीठं ही कमी प्रमाणात असतात. जर आपण अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली तर इथं अर्धी वाटीच बेसन घ्यायचं आहे, अर्धी वाटीच आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे, अर्धी वाटीच आपल्याला इथं गव्हाचं पीठ पण घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठाचं प्रमाण अजिबात जास्त करायचं नाही, नाहीतर वडे चांगले बनणार नाही, चिकट होतील. आता ही सर्व पीठं एकत्र करून घ्यायची. याच्यातच आता मी अर्धी वाटी बेसन टाकून घेत घेतलंय, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ असं प्रमाण आहे. हे सर्व चाळून घ्यायचं आहे. मी हे सर्व चाळून घेतलेलं आहे. याच्यातच आपल्याला आपण जे आता डाळ, उडदाची डाळ आणि जी मुगाची डाळ जी वाटून घेतलेली आहे ती सुद्धा याच्यातच मिक्स करायची. नंतर आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आता मीठ एकदाच टाकून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे मीठ टाकताना थोडं व्यवस्थित टाकायचं, नाहीतर वडे जे आहेत ना ते अळणी होतील आणि त्याला चव लागणार नाही. आता मी इथं मीठ टाकून घेतलं आहे. आता इथं आणि दोन चमचे आपल्याला इथं कच्चं तेल वापरायचं आहे. तुम्ही गरम केलेलं तेलसुद्धा वापरू शकता, काहीच हरकत नाही. मी इथं थंडच तेल वापरलेलं आहे. आता याच्यात पाणी टाकायचं आपल्याला आणि थोडं थोडं, आणि हे व्यवस्थित असं पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. तर आता मी हे पीठ पूर्ण मळून घेते हळूहळू आणि मग मी तुम्हाला दाखवते.
आता आपलं पीठ जे आहे ना ते व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. आता ते बाजूला ठेवून द्यायचं आहे. मी इथं चिकनला धुवून घेतलेलं आहे, आलं लसणाची पेस्ट आणि मीठ लावून घेतलं आहे. आता इथं मी वाटण करण्यासाठी खोबरं, कांदा, लसूण, जिरं, आलं, थोडेसे तीळ, थोडेसे धने, तमालपत्र आणि दालचिनी हे घेतलेलं आहे. आता हे चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला कोथिंबीर पण टाकायची आहे वाटण करताना आणि हे व्यवस्थित असं वाटून घ्यायचं आहे. आता मी हे वाटून घेते. आता मी मसाला जो आहे ना तो करून घेतलेला आहे, म्हणजे वाटून. आता कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. नंतर आपण जे वाटण केलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. आता चांगलं भाजून घ्यायचं आहे, तेल सुटेपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे. याच्यातच मी एक टोमॅटो पण कापून टाकलेला आहे, तो सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. वेगळा वेगळा असं कांदा मी टाकलेला नाही आहे, कारण इथं वाटणामध्येच आपण कांदा टाकला आहे, त्याच्यामुळे फोडणीमध्ये मी डायरेक्ट मसालाच टाकलेला आहे. आणि हे टोमॅटो हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर वेळ येते ती जगभरातले मसाले टाकण्याची. आता तुमच्याकडे जे मसाले असतील ते तुम्ही इथं टाकू शकता. मी कोणते मसाले टाकले ते तुम्हाला सांगते. मी इथं हळद टाकलेली आहे, गरम मसाला टाकलेला आहे, घरचं लाल तिखट टाकलेलं आहे आणि आज मी इथं सुहानाचा चिकन मसाला वापरलेला आहे. ते मसाले इथं एवढे मी वापरलेले आहेत. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले चांगले तेलात शिजू द्यायचे आहेत आणि आपल्याला या भाजीमध्ये किंवा या रश्श्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. आता मी इथं बाजूच्या गॅसवरती गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आता मिक्सरचं भांडं विसळून घ्यायचं आहे आपल्याला आणि तेच पाणी इथं वापरायचं आहे. आणि हा जो मसाला आहे हा व्यवस्थित असं शिजू द्यायचा आहे. आता मी हा पूर्ण मसाला शिजू देते. आता मी इथं गरम पाणी टाकून घेते आणि व्यवस्थित असं मिक्स करून मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर मीठ टाकताना थोडं बेताचं टाकायचं आहे, कारण चिकन शिजवताना मीठ टाकलेलं होतं. आणि झाकण ठेवायची आहे. आता तुम्ही बघू शकता इथं चिकन तयार झालेलं आहे. आता पीठसुद्धा चांगलं मुरलेलं आहे. आपण जे कोंबडी वडे करण्यासाठी जे पीठ मळून ठेवलेलं आहे ते. आता इथं आपल्याला प्लॅस्टिकची पिशवी घ्यायची आहे किंवा मग कॉटनचा रुमाल घ्यायचा आहे.
आता मी इथं प्लॅस्टिकची पिशवी होती तीच घेतलेली आहे. एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी आपल्या हाताला लावून घ्यायचं आहे. अगदी बोटं बुडतील एवढंच पाणी घ्यायचं, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर तेलामध्ये जेव्हा आपण हा वडा सोडू तर तेल आपल्या अंगावर उडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे अगदी नावापुरतं आपली बोटं त्याच्यात बुडवायची आहेत पाण्यामध्ये आणि थोडंसं प्रेस करायचं आहे. अगदी आरामात व्यवस्थित असा गोल वडा तयार होतो. मेंदू वड्याला जसा होल असतो अगदी त्याच पद्धतीचा होल ह्या सुद्धा वड्याला केला जातो. आणि हे हे वडे जे आहेत ना हे कोकणामध्ये वगैरे केले जातात. आता हे आमच्या भागामध्ये केले जात नाहीत, तरीसुद्धा आवड म्हणून मी ही केलेली आहे रेसिपी आणि मला हे सुद्धा आवडते, मिस्टरांना सुद्धा आवडतात कोंबडी वडे. माझ्या बहिणीच्या घरी जेव्हा मी गेलो होतो तेव्हा तिच्या सासूबाईंनी हे वडे बनवलेले होते, मटन वडे, मटन आणि हे वडे. तर तेव्हापासून मला बनवायची इच्छा होती. मी बरेच वेळा बनवलेले होते पण रेसिपी काही केलेली नव्हती, म्हणून आज खास संडे स्पेशल इथं वडे बनवते. आता हा एक एक वडा असे बनवून घ्यायचेत आपल्याला आणि गॅस मी चालू करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला हे डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता मी हे तळून घेते आणि मग तुम्हाला मी दाखवते. आता बघू शकता वडे व्यवस्थित असे तळलेले आहेत. बघताय तुम्ही अगदी व्यवस्थित सर्व फुलून आले आहेत. असेच सर्व वडे मी बनवून घेतले. तर तुमच्याकडे काय पद्धत आहे, तुम्ही कसे वडे बनवता नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आजचं हे जेवण होतं आमचं, चिकनचा रस्सा, कोंबडी वडे, भात असं होतं जेवण. तर या तुम्ही पण सर्वजण जेवायला. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. जर का तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल किंवा पहिल्यांदा आपला व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला लाईक करा. जर का पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे बघू शकता, हे आमचं आहे आजचं जेवण संडे स्पेशल. तर कसा वाटला तुम्हाला हा माझा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.